बरं बरं बरं, चालतंय की. काय करतोय दादा तू? काय करायला? खत भरताय? सांडलं कुणी होतं ते खत? कर छोट्या. ते टाकलं नाही? घ्या ती घ्या. पलटी झाला का ट्रॅक्टर? कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे पलटी? पाक ट्रॅक्टर पलटी झालाय. आता काय करायचं? ये छोट्या तिथं दादू बशी, दादू बशी बस. तिकडं तिकडं दादूकड. हे काय इथं दादू आहे? हा बघा इकडं काय झालं. ट्रॅक्टर पलटी झाला तुमचा? कोणी केला पलटी? सरळ कर लवकर. जा दाद्या, घे ती. कर सरळ. काय आणलंय ती? पडा माग. हा लावा की त्याला ट्रॅक्टरला.
मी भरू ना.
हा काय करतो? जोडतो का टॉयली? जोड.
लावली आता.